बघा, एका वर्तुळाचा परीघ व व्यास यामधील फरक दीडशे मीटर आहे, तर वर्तुळाची त्रिज्या किती सर? लेकरांनो, प्रश्न कोणताही असो, प्रश्नातील केवळ चार शब्द गुगलवर टाईप करा, प्रश्न सर्च करा, लगेच सापडतो. हे वेळोवेळी का सांगतो मी की दिवसभरामध्ये असंख्य लेकरं प्रश्न विचारतात, दमदाटी होते थोडीशी थोडीशी माझी दगदग वाचवा. तुम्ही जे प्रश्न विचारता त्यातील बहुतेक सर्वच प्रश्न हे ऑलरेडी अवेलेबल असतात, तुमच्या अगोदरच्या परीक्षार्थ्यांना ते विचारलेले असतात. आणि गणिताची पर्टिक्युलर तुमच्या युनिटवर म्हणजे घटकावर आधारित माझी प्लेलिस्ट सुद्धा आहे. वाटल्यास माझ्या मी काय लय मोठा माणूस नाही किंवा मला काही कोणत्या गोष्टीचा अभिमान, अतिशयोक्ती वगैरे या भावनेतून नाही बोलावं. तुम्ही माझ्या चॅनलवर प्लेलिस्ट ही फीड बघा, त्याच्यामध्ये तुम्हाला गणिताच्या प्रत्येक घटकाची आणि प्रत्येक प्लेलिस्ट भेटलच. आणि प्रत्येक प्ले प्लेलिस्टमध्ये एक नाही अनेक नमुन्याचे शेकडो गणित तुम्हाला प्रत्येक प्लेलिस्टमध्ये अभ्यासता येतील. असे एकूण सहा हजाराच्या वरी प्रश्न तुम्हाला त्या प्लेलिस्टच्या माध्यमातून अभ्यासता येतील. गेल्या कित्येक दिवसांपासून वाघ सर गोरगरीब लेकरांना पर्याप्त वेळेमध्ये निर्धारित यश मिळावं म्हणून राबतात, कष्टतात. लक्ष द्या, प्रश्न विचारण्या अगोदर प्रश्नातील केवळ चार शब्द गुगलवर टाईप करा, प्रश्न सर्च करा, लगेच सापडतो. जे प्रश्न नाहीच सापडत बिनधास्त विचारा. हा प्रश्न सोडायचा कसा? वर्तुळाची वर्तुळाचा परीघ आणि व्यास यामधील फरक दीडशे मीटर. मग आता इथं आम्ही अशी मांडणी करू शकतो की वर्तुळाचा परीघ काढण्याचं सूत्र दोन पाय आर आणि वर्तुळाचा व्यास म्हणजे त्रिज्येची दुप्पट असते. मग यासाठी दोन आर अशी योजना आम्ही उत्तराप्रत जायचं म्हणून करू शकतो. समोर हा फरक दीडशे मीटर. गोष्ट तुमच्या लक्षात आली का? वर्तुळाचा हा परीघ म्हणजे परिघाचं सूत्र, वर्तुळाचा परीघ काढण्याचं सूत्र दोन पाय आर आणि व्यास, व्यास हा त्रिज्येच्या दुप्पट असतो. त्रिज्या म्हणजे इंग्रजीमध्ये जिला रेडियस म्हणतात, त्यातला चलपद आर घेतला.
वर्तुळाचा व्यास हा त्रिज्येच्या दुप्पट म्हणून दोन आर. हे व्याससाठी उद्बोधन लक्षात घ्या. मग फरक म्हणून ही वजाबाकीचं चिन्ह, वर्तुळाचा परीघ आणि व्यास यामधील हा फरक. एक गोष्ट इथं तुमच्या लक्षात येत असेल की इथं दोन आर दोन आर आम्ही कॉमन घेतले तरी चालतात, कंसामध्ये पाय वजा एक मांडायचे. समोर हे दीडशे हे मीटर आहेत, याचं भान ठेवायचं, वाटल्यास लिहा. त्याचा अर्थ तोच, दोन आर गुणिला पाय म्हणजे दोन पाय आर, गुणाकार जर केला तर अशा पद्धतीचं हे उत्तर. हे वजा चिन्ह दोन आर गुणिला एक म्हणजे दोन आरच. ओके, लक्षात घ्या. मग आता पुढं काय करायचं लेकरांनो, आता या आर ला एकटं करा, दीडशे मीटरकड जाताना हे दोन आणि कंसामध्ये पाय वजा एक, परस्पर विरुद्ध बाजूने जाताना संख्या एखाद्या पदासोबत गुणिला असेल तर भागीला स्वरूपात मांडावी लागते. यातला आम्ही फक्त आर वेगळा काढला, बाजूला काढला, म्हणजे हे दोन या कंसाला लगडून म्हणजे लागून येतील आणि हे पद आर सोबत गुणिला असलेलं परस्पर विरुद्ध बाजूने जाताना भागीला स्वरूपात मांडावं लागते. संख्या परस्पर विरुद्ध बाजूने जाताना एखाद्या पदासोबत गुणिला असेल भागीला स्वरूपात, भागीला असेल गुणिला स्वरूपात, अंशस्थानी असेल छेदस्थानी, छेदस्थानी असेल अंशस्थानी, अधिक असेल वजा वजा असेल अधिक, ह्या काही क्लुप्त्या गुणधर्म पक्के पाठच करून टाका. आता पुढं आर बराबर हे दीडशे असेच राहू द्या, मीटर मध्ये आहेत. आता दोन कंसामध्ये पायची किंमत तीन पॉईंट चौदा असते, हे पक्क लक्षात ठेवा, पायची किंमत तीन पॉईंट चौदा. पुढं आर बराबर दीडशे अंशामध्ये असेच दोन कंसामधील ही वजाबाकी दोन पॉईंट चौदा, लेकरांनो लक्ष द्या, आर बराबर दीडशे मीटर छेदस्थानी दोन कंसामध्ये असलेले दोन पॉईंट चौदा या दोन सोबत लेकरांनो गुणिला आहे, म्हणजे हा गुणाकार इथंच करून घ्या चार पॉईंट अठ्ठावीस. आणि हा भाग जातो कसा अप्रॉक्सिमेटली पस्तीस असा जातो, दशांश चिन्हानंतर काही नंबर्स येतात त्याचा विचार न करता हे आर म्हणजे प्रश्नामध्ये जो प्रश्न विचारला की वर्तुळाची त्रिज्या किती, त्रिज्या म्हणजे रेडियस, अर्थातच हे आर म्हणजेच रेडियस, ती त्रिज्या पस्तीस मीटर. मात्र हे प्राप्त होणारं जे उत्तर आहे हे अप्रॉक्सिमेटली आहे.
एखाद्या वेळेस असे सुद्धा प्रश्न विचारले जातात की या प्रश्नाचं जवळचं उत्तर काय बाबा, पस्तीस पॉईंट शून्य वगैरे वगैरे असे काही दशांश, शतांश, सहस्त्रांश पद त्याच्यामध्ये येतात. परंतु जवळच्या उत्तराचा विचार केला तर प्रस्तुत प्रश्नाचं उत्तर अर्थात प्रश्नामध्ये विचारली वर्तुळाची त्रिज्या किती सर, पस्तीस मीटर, हे या तुमच्या विचारल्या प्रश्नाचं उत्तर. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल, तुम्ही जर कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल लेकरांनो, चॅनल अवश्य सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. गोरगरीब लेकरांना पर्याप्त वेळेमध्ये निर्धारित यश मिळावं ही माऊलीची तळमळ म्हणून वाघसर निमित्त म्हणून हा वाघसरांचा कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुप, ज्यामध्ये महाराष्ट्रभरातील तमाम जिल्ह्यातील मुलं आणि मुली विविध अंगानं सर्वंकष अशी सातत्यपूर्ण दररोज असंख्य प्रश्नांची तयारी करतात. लक्षात घ्या, जी तयारी यशाचा मूल मंत्र ठरत आहे. मला मोठं व्हायचं नाही, तुमच्या मोठेपणाचे हे रहस्यात्मक काही कलागुण तुम्हाला लवकरात लवकर यश कसे प्राप्त करून देण्यास कारणीभूत ठरतील, म्हणून ही गुरुजीची निमित्त म्हणून भूमिका. तुम्ही सुद्धा ग्रुपमध्ये सहभागी व्हा. फायदे दररोज असंख्य प्रश्न अभ्यासल्या जातील. दररोजच्या सरावामुळे गणित हा विषय सोपा बनेल. गणिताची भीती अजिबात उरणार नाही. आत्मविश्वास वाढेल आणि तुम्ही सहज यशाचे हक्कदार बनाल. हा विश्वास तुम्हाला देतो. हा अनुभव आम्ही कित्येक दिवसांपासून अनुभवतोय. कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपची ही सेवा जवळजवळ निशुल्क आहे असं म्हणणं अजिबात वावगं ठरणार नाही. ओके, वर्तुळावरील उदाहरणे ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.